हे फेरफार सात बारा आठ उतारे, केले कष्ट सारे माझ्याच करारे. म्हणूनच ऑनलाईन झाले सात बारे, म्हणूनच ऑनलाईन झाले सात बारे, भेटू लागले हातात सात बारे. हे फेरफार सात बारे आठ उतारे, केले कष्ट सारे माझ्या सहकार्यारे. केले एडिट आम्ही, केले री एडिट रे, आणि ओडी आणि ओडीसी तरी आंदोलन करावे लागते, तरी आंदोलन करावे लागते, साऱ्या कष्टाची वाट ही लागली रे. ते फेरफार सात बारा आठ उतारे, केले कष्ट सारे माझ्या सहकार्या रे. पीएम किसान असो वा ॲग्रीस्टॅक असो, असो अनुदान वाटप की आपत्ती असो, कामासाठी फक्त पटवारीच दिसे, कामासाठी फक्त पटवारीच दिसे, या मनक्याला स्पॉन्डिलिसिस झाला रे. फेरफार सात बारे आठ उतारे, केले कष्ट सारे माझ्या सहकार्यारे. हे फेरफार सात बारे आठ उतारे, केले सहकार्याने माझ्या सहकार्यारे. म्हणूनच ऑनलाईन झाले सात बारे, भेटू लागले हातात सात बारे. धन्यवाद.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
Sattashahiच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.